आज होती महाशिवरात्र आणि आम्ही गेलो आहोत दर्शनाला. तर जाता जाता इकडे तिकडे पाहिलं तर महिंद्रा कंपनी होती, म्हणून तर केलं की महादेवाचं दर्शन, कारण तिथे पण खूप गर्दी होती आणि वरती सो आम्ही काही गेलो नाही आहेत, कारण प्रचंड गर्दी होती आणि खूप लाईन होती. त्याच्यामुळे खाली महादेवाचं मंदिर होतं. म्हटलं एवढं काय, कुठे पण छोटं जरी मंदिर असलं तरी तिथेही देव असतो, असं काही नसतं की मोठ्याच मंदिरात जावं. त्याच्यामुळे मग छोट्याच मंदिरामध्ये केलं छान असं दर्शन. आणि मग नंतर काय फायनली इथं पाहिलं, पाहतच आहात तुम्ही किती गर्दी आहे ते. त्याच्यामुळे काही वरती जायचा विचारच नाही केला. मग दर्शन झालं आणि प्रगतीला म्हणलं चला आता जाऊया आपण घरी. म्हणून तर आम्ही इकडे तिकडे थोडंसं पाहिलं आणि म्हणलं चला आता प्रगती निघूया थोडंसं पाहत राहू. कसं वाटलं तुम्हाला आजचा माझा ब्लॉग नक्की सांगा. फायनली चालली आहे मी घरी. तरी पण घरी जाताना इकडे तिकडे थोडंसं पाहिलं आणि वडापाव तिथे होता. वडापाव खायची तर खूप इच्छा झाली होती, पण वडापाव काही खाऊ नाही शकले, कारण मला होता उपवास महाशिवरात्रीचा. आणि कसं होतं ना ते की जेव्हा काही मला उपवास असतो तेव्हाच मी बाहेर जाते आणि खूप इच्छा तर होती, पण सो मी खाऊ नाही शकत. आजचा कसा वाटला मिनी ब्लॉग नक्की सांगा. Bye bye.